महाशिवरात्रीची तयारी चालू आहे जोरात. आणि आमचा हर्ष भाऊ बघा, नयन बघा, ठोकाठोक चालू आहे. नीट नीट.
चला, हर हर महादेव.
हर हर महादेव.
साईशनी पहिल्यांदा काहीतरी चांगलं काम केलंय, पंखा घेऊन आलाय.
हवा काय आता? चला रावस.
तर नयन आणि हर्ष
हॅलो,
आणि हे फक्त नुसतं फोनवर.
बोला, नुसता हसतोय. सायंटिस्ट हर्ष बाबा.
आ
आ?
मंदिर
गोण्या भिजत टाकल्या.
जास्त टाकायला लागेल ना, जास्त टाक, सिमेंट अजून टाकायला लागेल, ते पूर्ण सिमेंट त्याला लाग.
सफेद झाला पाहिजे ना थोडा. येतोय.
सोडून दे थोडं पर्याय नाही.
एक काम कर, एक एक घे, कोणता घे इथे. या सगळं चिकट चिकट जायचं बाहेर. घे बारके.
आमच्याकडनं काही तार तुटत नाही, तरी पण प्रयत्न चालू आहे.
मूर्ती बघ खाली.
नाही तुटली.
प्रयत्नांती परमेश्वर.
वेट, प्रॅक्टिस मेन्स मॅन काय
हा,
यश नाही नाही इंग्लिश नाही.
घरी जा, घरी जा.
प्रॅक्टिस मेक्स मॅन परफेक्ट.
जा काहीतरी आणायचं सांगितलं ते आण ना.
कॉलेजला जा. काम चालू आहे एकदम. अटीतटीचा सामना.
नाही भाऊ, एन सी इव्हेंट.
चावरे मसाले.
इकडे हा असेच राहू दे ना.
अजूनपर्यंत काम चालू आहे.
हा राहून दे.
आता वाजलेत रात्रीचे
इथे
इथे एक फक्त
अडीच वाजलेत, काम चालू आहे आपलं.
इकडे नाही टाकलं लागेल,
टाकायचं.
पण त्याला दाब थोडं.
इव्हेंटचं नाव सांग ना.
त्याच्यावर पण थोडं टाकायचं.
अजून तरी अर्धा एक तास जाईल. गोण्या कमी पडल्या म्हणून परत कापा कापी चालू आहे.
किती वाजले?
आता रात्रीचे वाजलेत अडीच वाजलेत.
परत फुल पण आणायला जायचं. आता व्हाईट सिमेंट पण टाकायचं आहे ना वर.
व्हाईट सिमेंट फक्त आपण शिडकूया त्याच्यावरती, म्हणजे कसं जरा हे होईल.
हाय ना एक पॅकेट,
एक पिशवी हा
जास्त हे करू नको.
आता वाजलेत सकाळचे चार वाजत आलेत. काम तर आपलं झालेलं आहे, बाकीचं काम आपण आता थोड्या वेळाने करू, थोडा आराम करूया. हो,
फायनली टचअप झालं आहे, बघू शकता. आता फिनिशिंग बाकी आहे, ती अर्ध्या एक तासाने करू. खूप थकलो आम्ही लोक, मी, नयन, हर्ष. लायटिंगचं पण काम चालू केलं आता. त्यानंतर आता याच्यावर कापूस येईल, मग अजून मस्त वाटेल. तुम्हाला लास्टला दाखवतो. लायटिंगचं पण काम चालू केलं आता. हा आमचा मुन्ना भाई, हा दादा. कापूस आता चालू केलाय, होऊन जाईल आता थोड्या टाइममध्ये. मग हॉलेजन येईल, लाइटिंग पण लावली आहे. फायनली काम झालं बघा. हर हर महादेव.
हार बोलताय सगळे. काय हो?
हम्म, काम करा पहिले आणि नंतर हार.
आणि विशू दादा पण. काय म्हणायचं हार होण्याबद्दल?
काम करतोय.
गोदावरी नर्मदा कावेरी शरयू नंतर शर्मंद्वती वेदिका क्षिप्रा वेत्रवती महासुर नदी ख्याता गया गंडकी पूर्णा पुण्यजल समस्वरिता देवे सदा वंदिता देवे सदा वंदिता. ओम गंगा माता नमः. सर्व पूजा गंधाक्षरपत्रपुष्पं समर्पयामि. ओम गंगा देवता. ओम गणेश महाक्षरं समर्पयामि. प्रार्थनापूर्वकं नमस्कारं करोमि. ओम गणाधिपति नमः. शंकराच्या पिढीवर डायरेक्टली दूध दूध सोडायचं. मनामध्ये ओम नमः शिवाय म्हणून राहायचं, सोडून जायचं. ओम नमः सोमाय च रुद्राय च नमः ताम्राय च चारुणाय च नमः शंकराय च पशुपतये च नमः उग्राय च भीमाय च नमः अग्रेवदाय च दुरेवदाय च नमः अंतरस्य अनिश्य च नमः वृक्षभ्य अनिकेशभ्य नमः साराय च तारकाय च नमः शंभवाय च मयोभवाय च नमः शंकराय च महेश्वराय च.
कार्यकर्ते, भाविक, भावी भक्त सर्वांचा आमच्या मंडळाच्या वतीने हार्दिक अभिनंदन अभिनंदन.
सुनील भाऊ, दिलीप मटकर पण आले होते आज.
लाडके लोकप्रिय कार्यसम्राट आमदार, ज्यांनी सलग तीन वेळा या विक्रोळी विधानसभेवर आपली सत्ता काबीज केली, असे सन्माननीय सुनील भाऊ राऊत उपस्थित झाले. सर्वांनी जोरदार टाळ्यांनी त्यांचं स्वागत करायचं. राऊत महाराजांच्या या मंदिरामध्ये प्रतिवर्षाप्रमाणे या वर्षी देखील सन्माननीय आमदार सुनील भाऊ राऊत यांची उपस्थिती झाली आहे. मंडळाच्या पदाधिकाऱ्यांना विनंती, आपण भाऊंचा सन्मान करू.
मनसेचे कार्यकर्ता. आदित्य देशमुख पण आलाय.
हॅलो, हाय, नमस्कार सगळ्यांना. हॅपी महाशिवरात्री तुम्हाला सगळ्यांना.
हे जिमचे सर्व friends, Sunil sir, Vinay sir, Mahesh sir, Jitu sir, थंडा जितू.
हॅपी महाशिवरात्री.
हॅपी महाशिवरात्री. भंडाऱ्याची तयारी चालू आहे. आज भंडारा आहे. भाजीची डाळ, कांदा भाजतायत डाळीसाठी आणि भाजीसाठी.
भात, डाळ आणि भाजी झालेली आहे. आता भात चालू आहे करायचं आणि दादा करतोय, बघू शकता तुम्ही.
बहुत बड़ा बर्तन चाहिए भाई. ये वाला डालते हैं अभी इसमें थोड़ा सा, फिर बाद में.
अरे सगळे विचारते, मग ट्रेनिंग सोडून दिलं का? खूप झालं असतं.
सगळं ऑलराऊंडर.
ह्याने जिम सोडून आता हे नवीन व्यवसाय चालू केला.
ले लो नली, ले लो नली, ले लो नली, ले लो.
नहीं, बी एम सी का पाइपलाइन है वो.
मेन शेफ आहे मंग्या. भंडाऱ्याचा कार्यक्रम चालू झालाय आपल्या इथे.
जेवण वाटप चालू झालंय. आज महाप्रसादाचा दिवस आहे. महाप्रसादीला खूप लाईन आहे.
पूर्ण रस दाखव ना.
त्या साईडला पण वरती लईच गर्दी झाली आहे आणि धावपळवर धावपळ होते. सर्व मित्रमंडळी बसली आहेत. आता महाशिवरात्री पण संपली, तर बाकीचे लोक जेवायची बाकी आहेत. लास्टची पंगत आहे. प्रकारे ललित साटम साफसफाई चालू आहे. खूप चांगलं काम करतोय. मगाचपासून नुसता फिरत होता. लोकांनी खूप सहकार्य केलंय आज. पब्लिक. महादेव.
महादेव. फायनली महाशिवरात्री एंड झाली आहे. देव महादेव जय. फायनली भंडारा संपलाय, तर ब्लॉग इथेच संपवतोय मी. Thank you मला सपोर्ट करण्याबद्दल आणि या लोकांनी सर्वांनी खूप मदत केली, त्यासाठी पण thank you. Bye, good night, Har Har Mahadev.